नमस्कार मित्रांनो, DS News Marathi आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आपण पाहतोय Maharashtraच्या राजकारणामध्ये मोठी खळबळ उडालेली आहे, कारण की रवींद्र चव्हाणांनी दावा केला आहे, मीडियासमोर त्यांनी बोललेले आहेत की दोन डिसेंबर पर्यंत सरकार टिकणार टिकवायचंय मला आणि दोन डिसेंबर नंतर महायुती सरकार पडणार, कारण की सध्या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या वादामुळे मोठ्या प्रमाणामध्ये महायुती सरकारचे आमदार खासदार असतील किंवा आपण पाहतोय मंत्रिमंडळ मंत्रिमंडळातले काही मंत्री असतील यांच्या माध्यमातून मोठा वाद तयार झालेला आहे. सुरुवातीचा पहिला वाद आपण जर पाहायला गेलं तर हिंगोली नगरपालिकेमध्ये आपण पाहतोय संतोष बांगर असतील, याचबरोबर आपण पाहतोय तानाजी मुटकुळे भाजपचे आमदार असतील, यांच्या माध्यमातून मोठा वाद तयार झालेला आहे. आणि ह्याच वाद हे वाद असेल किंवा इतर जिल्ह्यांमध्ये नगरपालिका नगर परिषदेच्या निवडणुकीमुळे मोठा मोठा वाद निर्माण झालेला आहे. परंतु रवींद्र चव्हाणांनी स्पष्ट एकदा नाही दोनदा मीडियासमोर ज्यांनी ते बोलले की बाबा बाईट दिलेली की दोन डिसेंबर पर्यंत मला हे सरकार टिकवायचंय, म्हणजे दोन डिसेंबर पर्यंत सरकार टिकवायचे म्हणजे याचा अर्थ काय, दोन डिसेंबर नंतर हे महायुती सरकार पडणार. मग आता महायुती सरकार आता कोणाकडे किती आमदार आहेत, कोण्या पक्षाचे किती आमदार आहेत, खरंच राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस यांच्या खुर्चीला धक्का लागतोय का, यांना काही धोका होतोय का, ही सगळी माहिती पाहण्याचा प्रयत्न करूयात. मित्रांनो, सध्या जर पाहायला गेलं तर संख्याबळा संख्याबळाने भाजपच वरचढ आहे, कारण की भाजपकडे एकशे बत्तीस आमदार आहेत आणि बहुमताचा आकडा जो आहे Maharashtraचा एकशे पंचेचाळीसचा आहे. एकूण Maharashtraमध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत, परंतु दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांपैकी एकशे बत्तीस आमदार भाजपकडे आहेत, म्हणजे देवेंद्र फडणवीसांकडे हे एकशे बत्तीस आमदार आहेत आणि अपक्ष आमदार पाच आहेत आणि एकंदरीत अपक्ष आमदार भाजपकडे हे पाच आहेत आणि एकूण भाजपचा आकडा जातो एकशे सदतीसचा आणि बहुमताचा आकडा आहे एकशे पंचेचाळीसचा. आणि याच्यामध्ये शिंदे सेनेकडे साठ आमदार आहेत, राष्ट्रवादीची आपण जर पाहिलं तर अजित पवारांकडे एक्केचाळीस आमदार आहेत, परंतु फडणवीसांच्या खुर्चीला धक्का लागणार नाही, कारण की भाजपच याच्यामध्ये वरचढ आहे. नगरपालिकेची निवडणुकीचा वाद आपण पाहतोय, दोन तारखेला नगरपालिका नगर परिषदेच्या निवडणुकीचं मतदान आहे, तीन नोव्हेंबर तीन तारखेला तीन डिसेंबरला याचा निकाल आहे, परंतु याच्यानंतर दोन डिसेंबर नंतर सरकार पडणार की काय यावरही प्रश्नचिन्ह निर्माण केलं जात आहे. परंतु संख्याबळाने भाजप वरचढ आहे, यात युती राहील. आता आपण पाहतोय एकनाथ शिंदे साहेब काय म्हणत आहेत की बाबा ही आमची युती तुटणार नाही, ही विचारांचं आमचं सरकार आहे, गतिशील सरकार आहे, असं एकनाथ शिंदे साहेब म्हणत आहेत की युती तुटणार नाही, आमचं सरकार पडणार नाही, अशी माहिती एकनाथ शिंदे यांनी एकनाथ शिंदे यांनी दिलेली आहे. परंतु शिंदे आणि फडणवीसांचा वाद सुद्धा आपण पाहतोय नगरपालिका नगर परिषद या निवडणुकीमध्ये चव्हाट्यावर आलेला आहे. शिंदे आणि फडणवीस सुद्धा एकमेकांच्या विरोधामध्ये बोलत आहेत, कारण की आपण पाहतोय पंधरा ते पंधरा एक दिवसापूर्वी आपण पाहिलंच आहे की राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब अमित शहा यांना भेटायला गेले होते आणि ती भेट कशावर होती त्या त्याच्याकडे पाहणं महत्वाचं आहे. परंतु युती शंभर टक्के तुटणार असं भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण म्हणत आहेत. त्यामुळे या नव्या टोकाला नवा वाद निर्माण झालेला आहे. परंतु जर समजा उदाहरणार्थ ही युती तुटली तर महाविकास आघाडी सरकार राज्यात येऊ शकतं का, हे सर्वप्रथम बघूयात. सध्या आपण जर पाहायला गेलं तर शिवसेना, शिंदे सेना आणि ठाकरे गटाचे वीस ते एकवीस आमदार आहेत. परंतु मला वाटत नाही की शिंदे साहेब ठाकरे गटासोबत परत जातील आणि राष्ट्रवादी अजित पवार आणि शरद पवार गट हे सुद्धा एकत्र येण्याची शक्यता फार कमी आहे. परंतु हे जरी एकत्र आले तरी यांच्याकडे संख्याबळ कमी आहे. एकशे पंचेचाळीसचा जो बहुमताचा आकडा आहे यांच्याच्याने पूर्ण होणार नाही. पण भाजपला हे भाजपचं सरकार राज्यातून जाईल असंही वाटत नाही, कारण की अजित पवार जे आहेत यांचा कुठलाही वाद सध्या आपल्याला पाहायला भेटत नाही. त्यामुळे अजित जरी शिंदे जरी बाजूला झाले तरी अजित पवार भाजप सोबतच आहेत. त्यामुळे सत्तेत भाजप आणि अजित पवार राहू शकतो. त्यामुळे शिंदेंना सुद्धा ही युती तोडणं सोपं राहणार नाही, ते महागातच पडणार आहे. त्यामुळे याच्यामध्ये सध्या जरी आता आपण उदाहरणार्थ पकडूया, शिंदे जरी बाजूला निघाले आणि अजित पवारांची राष्ट्रवादी सुद्धा बाजूला निघाले तर एकशे एक एकशे एक आमदार बाजूला निघाले तर राहिले किती, एकशे सदतीस आमदार. भाजपचे एकशे बत्तीस आहेत, अपक्ष पाच आमदार आहेत, एकशे सदतीस आणि बहुमताचा आकडा एकशे पंचेचाळीसचा आहे, म्हणजे आठ आमदार कमी पडत आहेत. परंतु राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना राजकारणातलं चाणक्य मानलं जात आहे आणि मानतात सुद्धा लोक, कारण की ते खूप हुशार आहेत असं सुद्धा राजकारणामध्ये लोक बोलतात, मंत्री किंवा इतर आपण पाहतोय मान त्यांना मानतात लोक. परंतु आठ आमदार जरी कमी पडले तरी यांच्या खुर्चीला धक्का लागणार नाही, कुठून ना कुठून ते आमदार आणतील आणि सरकार वाचवतील असंच सध्या बोललं जात आहे. आता यावर तुम्हाला काय वाटतंय कमेंट्स मध्ये नक्की कळवा. खरंच हे महायुती सरकार पडेल का, महाविकास आघाडीचं सरकार सत्तेवर येईल का, हे कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.